Sir, भुसावळच्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर आता इलेक्शन सुरू आहे आपल्या भुसावळ शहरात, तर काही आम्हाला अशी माहिती मिळाली की हद्दपार होण्याची शक्यता आहे काही भुसावळमधून गुन्हेगार, काय सांगाल याच्यावर?
हा नाही, बरोबर आहे. फक्त इलेक्शनच्याच पार्श्वभूमीवर नाही, तर भुसावळमध्ये जे गुन्हेगारीचा जो प्रकार आहे तर तो थोडंसं इथं जंक्शन आणि मिश्र वस्ती आणि ह्या सगळा भाग असल्यामुळे तर इथं गुन्हेगारीचं प्रमाण आहे. तर त्या हिशोबाने जे सॉर्ट आउट केलेले आहेत, ज्यांच्यावर गुन्हे खूप जास्त आहेत आणि जे समाजासाठी इथं घातक लोक आहेत, तर त्यांना ट्रा इथून तडीपार करण्यासाठी वेगवेगळे जे प्रोव्हिजन्स आहेत कायद्याचे, इथून म्हणजे मा मकोकापासून और संघटित गुन्हेगारीपासून ते एम पी डी ए आणि आपल्या छप्पन सत्तावन्न तडीपार याच्या अंतर्गत कारवाई सुरू आहे. आणि तुमची इन्फॉर्मेशन बरोबर आहे. नावं सध्या आम्ही लीक करत नाही, कारण त्याच्यामध्ये गोपनीय साक्षीदार घ्यायचे असतात आणि गोपनीय स्टेटमेंट्स घ्यायचे असतात आम्हाला त्याच्यामध्ये. तर ही क-
तरी पण अंदाजे सर किती?
अंदाजे आम्ही किमान पाच लोकांना तडीपार करू याच्यामध्ये आणि एम पी डी ए आणि एम पी डी एसाठी पण तीन लोकांचे नावं प्रस्तावित आहेत आणि मकोकासाठी अजून सध्या त्याच्यावर वर्कआउट करणं सुरू आहे.